हैं बेटे, लेकिन उग जाती है बेटियां. स्कूल जाते हैं बेटे, लेकिन आगे बढ़ जाती है बेटियां. मेहनत करते हैं बेटे, लेकिन अव्वल आती है बेटियां. आशा रहती है बेटों से, लेकिन पूरी कर जाते हैं बे, बेटियां. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग व माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झाला. अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या तेव्हा निरक्षर होत्या. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले, पण त्या काळी स्त्रियांनी शिकणे महापाप समजले जायचे. पण जिद्दी सावित्रीबाईंनी यास न जुमानता शिक्षण घेतले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी अठराशे अठ्ठेचाळ मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा उघडली. त्या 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 मुलींना शिक शिकवायला जात असताना लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, शेण मारले आणि शेण मारले शेण शेण तरी सावित्रीबाई मागे हटल्या नाही. त्यांनी मुलींच्या जीवनात क्रांती केली. अशा या ज्ञान माऊलीचा मृत्यू दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव मध्ये झाला.